बातमी पालघरमधून समोर येते. पालघर बिडको येथील ओसवाल इंडस्ट्रीमध्ये भीषण आग लागली आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाची एक गाडी हजर झाली आहे. सॉक्स बनवणाऱ्या कंपनीत सकाळी आठ सुमारास ही आग लागली आहे. या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. तर पालघरमधील बिडको या परिसरामध्ये या कंपनीला भीषण आग लागली आहे. सॉक्स बनवणाऱ्या या कंपनीला भीषण आग लागल्याची माहिती आहे. पालघर येथील ओसवाल इंडस्ट्रीजमध्ये ही भीषण आग लागली. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या एक गाडी ही सध्या तैनात करण्यात आली. अग्निशामक दलाच्या जवानांकडून सध्या या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहे. सॉक्स बनवणाऱ्या कंपनीत सकाळी आठ वाजेच्या सुमारास ही भीषण आग लागली. आगीवर नियंत्रण मिळवल्याचे सध्या शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकलं नाहीये. तर सॉक्स बनवणाऱ्या या कंपनीत भीषण आग लागलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विनायक पवार यांच्याकडून. विनायक, पालघर येथील ओसवाल इंडस्ट्रीजमध्ये आग लागली आहे, काय अधिक तपशील?
हो नक्कीच. पालघर औद्योगिक वसाहतीमधील बिडको या ठिकाणी असलेल्या ओसवाल इंडस्ट्रीज या कंपनीला आज सकाळी आठच्या सुमारास भीषण आग लागली आहे. या कंपनीमध्ये सॉक्स बनवण्याचे उत्पादन घेतले जात आहे. तसेच या कंपनीमध्ये साधारण चौतीस जे कर्मचारी आहेत ते काम करत आहेत. मात्र आज सकाळी जी अचानक आग लागल्यामुळे या ठिकाणी जीवितहानी नाही झाली, मात्र या वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तसेच अग्निशामकच्या एका गाडीने आग विझवण्याचा जो प्रयत्न आहे तो सध्या सुरू आहे. अंकिता.
निश्चित नक्कीच. मात्र ही आग नेमकी कशामुळे लागली होती आणि या दरम्यान या इंडस्ट्रीजमध्ये काही कर्मचारी कार्यरत होते का, या संदर्भातली काही माहिती प्राप्त झाली आहे का?
हो नक्कीच. या कंपनीमध्ये चौतीस कर्म कर्मचारी ते काम करत होते आणि आगीचं जे कारण आहे ते सध्या अस्पष्ट आहे. मात्र प्राथमिक अंदाज जो आहे पोलीस प्रशासनाला तो तांत्रिक बॉयलरच्या बॉयलर जो आहे त्यामध्ये काही बॉयलरमध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे आग लागल्याची माहिती आहे ती सध्या पोलिसांनी दिलेली आहे.
निश्चित निश्चित.
अंकिता.
धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.